नमस्कार, S M R News आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्याच्या विकासाला सध्या गती मिळत आहे. एकेकाळी औद्योगिकदृष्ट्या मागासलेला म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा आता पायाभूत सुविधांच्या उभारणीकडे लक्ष देत आहे. अमरावतीमध्ये विमानतळ कार्यान्वित झाल्याने आणि पीएम मित्र मेगा टेक्स्टाईल पार्कच्या उभारणीमुळे विकासाची नवी पहाट उगवली आहे. यामुळे दळणवळणाच्या सुविधांमध्ये वाढ झाली असून जिल्ह्याची वाटचाल आश्वासक दिसत आहे. विशेषतः माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांची अमरावतीला अजूनही प्रतीक्षा आहे. पश्चिम विदर्भाचे महसूल मुख्यालय असल्याने अमरावती शहराचा इतर जिल्ह्यांशी जवळचा संबंध आहे. जिल्ह्याच्या भौगोलिक रचनेत उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगा आणि मेळघाटचा घनदाट जंगलाचा भाग समाविष्ट आहे. येथील जमीन ब्लॅक कॉटन सॉइल म्हणून ओळखली जाते. तापी, वर्धा, पूर्णा यांसारख्या प्रमुख नद्यांमुळे पाण्याची उपलब्धता आहे. जिल्ह्याचे अर्थकारण संत्री, सोयाबीन आणि कापूस या प्रमुख पिकांवर अवलंबून आहे. नांदगाव पेठ औद्योगिक वसाहतीत पीएम मित्र मेगा टेक्स्टाईल पार्क आकार घेत आहे. अमरावती जिल्ह्यात सध्या दोनशे तेरा नोंदणीकृत कारखाने कार्यरत असून त्यामध्ये सुमारे चौदा हजार सातशे चौतीस कामगार कार्यरत आहेत. सतरा मोठ्या कारखान्यांमध्ये आठ हजार कामगार असून त्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रमांची आणि M S M E संख्या बावीस हजार नव्वद इतकी असून त्यातून चौऱ्याहत्तर हजार दोनशे सहा जणांना रोजगार मिळाला आहे. शैक्षणिक आघाडीवर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्ह्यात एकूण दोन हजार अठ्ठावशे एकोणनव्वद प्राथमिक, सातशे बहात्तर माध्यमिक, तीनशे वीस उच्च माध्यमिक शाळा आणि एकशे सतरा महाविद्यालये आहेत. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर विद्यार्थ्यांची गळती रोखणे हे एक मोठे आव्हान असून त्यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग सिस्टम राबवली जात आहे. जिल्ह्यात बँकांकडून वित्तपुरवठा वाढला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कृषी क्षेत्रासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या कर्ज वितरणाचे लक्ष्य होते. त्या तुलनेत तीन हजार आठशे छप्पन्न कोटी रुपयांचे कर्ज वाटप झाले, जे एकशे दहा टक्के आहे.